पहिली ऑर्डर पिकअप केली होती त्या मॅडम तिकडे जॉब करत आहे. छोटीशी हेल्प म्हणून त्यांनी ओळख झालेले बाजूवाले काकांचं कुरिअर दुसऱ्या ठिकाणी कसं पोचवायचं अशा प्रकारे मदत केली. आणि ड्रॉप लोकेशनच्या वेळी काय सीन झालं. जय महाराष्ट्र इंस्टाग्राम फॅमिली. तर मंडळी, मी करत आहे borzo कंपनीमध्ये ऑनलाईन काम. पहिलीच ऑर्डर ठाण्याची उचलून घरातून निघालो पिकअप लोकेशनवरती. लोकेशनवरती येऊन कस्टमर कडून पार्सल पिकअप केलं. त्यानंतर थोडा वेळ अजून वेट करून सेम लोकेशनची ऑर्डर पण लगेच भेटली. कस्टमरशी फोनवरती बोलणं करून ऑर्डर कन्फर्म करून निघालो पिकअप लोकेशनवरती. लोकेशनवरती येऊन कस्टमर कडून पार्सल पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनला. दहिसरचा टोलनाका क्रॉस करून घोडबंदरच्या रस्त्याने जर तुम्ही ठाणेला जात असाल तर अशा प्रकारे तुम्हाला गाडीचा प्रवास करायला लागणार. ड्रॉप लोकेशनवरती येऊन बघतो तर काय, लोकेशन चुकीचं आहे. मग फोनवरती बोलणं करून व्हॉट्सअपवरती त्या कंपनीचे लोकेशन घेतलं आणि बघतो तर काय, अकरा किलोमीटर लांब. मॅडमशी बोलणं करून एक्स्ट्रा चार्ज घेणार सांगितलं, कारण ऑर्डर बुक करताना तुम्ही जे लोकेशन ऍड करता ते लोकेशन तुमचं फायनल लोकेशन असतं. जर चुकीचं लोकेशन दिलं आणि त्यामध्ये कुठे फेरबदल झाला की त्याचे चार्ज घेणार. दुसऱ्या ऑर्डरचं लोकेशन बाजूलाच होतं. पहिली ती ऑर्डर ड्रॉप लोकेशन वरती द्यायला निघालो. ड्रॉप लोकेशन वरती येऊन गेट वरती एंट्री करून बिल्डिंग मध्ये येऊन पुन्हा परत एंट्री करून कस्टमरला पार्सल डिलिव्हर केलं. त्यानंतर निघालो दुसऱ्या ड्रॉप लोकेशनला. पेमेंट घेताना मॅडम कडून दोनशे पंच्याऐंशी रुपये येणार होते आणि प्लस शंभर रुपये एक्स्ट्रा अकरा किलोमीटरचे, टोटल तीनशे पंच्याऐंशी पेमेंट होतं. ज्यांचं पार्सल होतं त्या काकांनी फक्त दोनशे पंच्याऐंशी रुपये केले आणि त्या मॅडमनी छोटीशी हेल्प मधून मदत केली, पण शंभर रुपये तिला तिच्याकडचे टाकावे लागले. आता असं वाटतं कधी कोणाला मदत करताना विचारपूर्वक मदत करावी. ड्रॉप लोकेशन वरती येऊन कस्टमरला पार्सल डिलिव्हर केलं. थोडा वेळ रेस्ट घेऊन कांदिवली ईस्टची ऑर्डर उचलून निघालो पिकअप लोकेशन वरती. लोकेशन वरती येऊन कस्टमर कडून पार्सल पिकअप केलं. जर तुम्ही लांबच्या ऑर्डर मारत असाल तर सिंगल ऑर्डर घेऊन तुम्हाला काहीच फायदा होणार नाही, म्हणून एक तास वेट करून फायनली गोरेगाव वेस्टची ऑर्डर उचलून निघालो पिकअप लोकेशन वरती. गेट वरती एंट्री करून कस्टमर कडून पार्सल पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनला. जर सिंगल ऑर्डर घेऊन निघालो असतो तर खूप लॉस झाला असता, म्हणून डबल ऑर्डर घेऊन जाणं गरजेचं आहे. ड्रॉप लोकेशन वरती येऊन कस्टमरला पार्सल डिलिव्हर केलं. त्यानंतर निघालो शेवटच्या ड्रॉप लोकेशन वरती. कांदिवली हायवेला पोहोचलो आणि जोरात पाऊस पडायला सुरुवात झाली. पाऊस जाईल म्हणून थोडा वेळ थांबलो, पण पाऊस काय जाईना नाही. मग काय, रेनकोट घालून लगेच लोकेशन वरती येऊन कस्टमरला पार्सल डिलिव्हर केलं आणि काम बंद केलं. तर मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर भावाला फॉलो नक्की करा.